मॅम.
हॅलो.
समाजात किंवा आपल्या आजूबाजूला अशी अनेक लोकं असतात की जी प्रॉब्लेममध्ये असतात. कित्येकदा आपल्याला त्यांना प्रॉब्लेममध्ये पाहवलं जात नाही आणि आपण त्यांना सोल्युशन्स देतो किंवा अनेक लोक त्यांना सोल्युशन्स देतात आणि प्रॉब्लेममधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात.
हो. हां.
पण अशी जी लोकं आहेत ना, त्यांना सोल्युशनमध्ये देखील वेगवेगळे प्रॉब्लेम दिसतात आणि त्यांना त्यांच्या प्रॉब्लेममधून बाहेरच यायचं नसतं.
अगदी.
तर यांना तुम्ही काय सांगाल?
खूप मस्त प्रश्न विचारला तू. आज सकाळीच असं झालं की मला एकाचा फोन आला आणि त्याला बेसिकली निद्रानाश होता. तर त्याला मी उपाय सांगितलं, काय करायचं काय नाही करायचं वगैरे वगैरे. मग त्यांनी मला सांगितलं, हां तू मला सांगितलं निद्रानाश माझा 4 दिवस बरा झाला, पण आता पुन्हा मला निद्रानाश परत सुरू झाला, आता काय करायचं, तुझे उपाय तर काही काम करत नाहीयेत. मी म्हणलं बरोबर आहे, कसं काय करतील, कारण तू होमवर्क करत नाहीस ना, तुला मी जो होमवर्क दिलेला आहे तो होमवर्क तू करत नाहीयेस. तो म्हणे काय होता होमवर्क? म्हणलं झाला तर तू तेही विसरलास. म्हणलं अरे तुला आपण हे सांगितलं होतं की तुझा निद्रानाश हा वेगळ्या कारणासाठी आहे, तुझा आत्ताचे प्रॉब्लेम्स जे होते ते खूप छोटे छोटे प्रॉब्लेम्स होते की नोकरीमध्ये स्थैर्य नाही, आईवडिलांचं अपेक्षा वेगळ्या आहेत आणि त्या अपेक्षेनुसार तू काम करत नाहीयेस. आता ते प्रश्न तुझे मिटलेले आहेत, तुला त्या नोकरीमध्ये स्थिर झालेला आहेस, आईवडिलांच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत, पण तरीही तुला आता निद्रानाश जर येत असेल तर तू वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करतोयस आणि त्या विचार करण्यातून तू फक्त कृती काहीच करत नाहीयेस, तू फक्त विचार करतोयस. आपण पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा मी तुला हे सांगितलं होतं की तुझं नोकरी करणं हा पिंड नाहीये, पण आईवडिलांची इच्छा म्हणून तू नोकरी सोडत नाहीयेस. मग त्यांचा विषय आपण मिटवला. मग तुझा स्वतःचा प्रश्न हा होता की तुला काहीतरी क्रिएटिव्ह करायचंय, तुला कोणत्या तरी नाटकामध्ये काम करायचंय, तुला कोणत्या तरी फिल्ममध्ये ऍक्टिंग करायची आहे किंवा तुला कोणत्या तरी कलांमध्येच काम करायचं आहे, तर त्यासाठी तू काय काम करणार? तू तेव्हा हे आपल्याला लक्षात आलं की तुझा मूळ पिंड तो आहे की जो तुला आतापर्यंत कळत नव्हता की आपला पिंड काय आहे, आपल्याला नेमकं काय करायचंय. मग हे कळल्यानंतर आपण त्यावर काम करायला नको का? की तुझा नोकरीचा प्रश्न मिटला, आई वडील समाधानी झाले, मग तू निर्धास्त झालास. मग तू तुझ्या ज्या कोर व्हॅल्यूज होत्या की ज्याच्याशिवाय तू जगू शकणार नाहीयेस, की जे तुझ्या बेसिक आवडी आहेत, की ज्या तुझ्या अत्यंत हृदयाच्या जवळचे छंद आहेत, त्यावरच तू काम नाही केलं तर तुला झोप लागणार कशी? तर तुला तुझ्या डोक्यातले विचार शांत होणार कसे? तुझ्या ज्या उर्मी आहेत त्याला तू फ्लो कसा देणार? त्याला जर काही मिळत नसतील वाव, तर हे तू आतल्या आत कुढत राहणार, आतल्या आत तू जळत राहणार आणि मग तू पुन्हा तुला निद्रानाश होणार, तुला अतिविचार होणार, तुला अँझायटी होणार, तुला जे काम करतोय त्याच्यामध्ये समाधान मिळणार नाही. जरी पैसा मिळवलास तरी तुला त्याच्यामध्ये पण आनंद मिळणार नाही. जरी तुला सगळं वातावरण छान असलं तरीही तुला शांतता, समाधान असं काही मिळणार नाही. आणि हळूहळू याचा विपर्यास अँझायटी, निद्रानाश, चिंता किंवा अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग, चिडचिड, राग येणं, समाजाबद्दलच वाईट वाटणं, डिप्रेशन असं सगळं होणार.
तर आपण जे पहिल्यांदा सांगितलेलं आहे की तू लिहून काढ तुला काय करायचं आहे. तुला ठीक आहे, तुला नाटकात काम करायचं आहे, तुला सिनेमामध्ये काम करायचं आहे, ॲक्टिंग हे तुझं पॅशन आहे, तर संधी शोधायला प्रयत्न कर ना, संधी शोधायला सुरुवात कर. तुझे पूर्वीचे मित्र जे आता नाटकांमध्ये काम करतात, कोणी सिनेमांमध्ये गेलेलं आहे, कोणी आणखीन काय कशात काम करतात, कोणी सिरियलमध्ये काम करतात, यांचे संपर्क आपण गोळा करायचे ठरवले होते, यांना फोन करायचं ठरवलं होतं, यांच्याकडे तुला बायोडेटा पाठवायला ठरवलं होतं, यांना लोकांना तुझ्या सुट्टीच्या दिवशी जाऊन भेटायचं ठरवलं होतं. यापैकी तू काय केलं? काहीच केलं नाहीस तू. त्याच्यामुळे तुला हा निद्रानाश परत आलाय. तर तुझा सुपरफिशियल प्रॉब्लेम जो होता की आईवडील समाधानी नाही आहेत, आईवडिलांना असं वाटत नव्हतं की तू ॲक्टिंग करावीस, पण तुला तर ते वाटतंय, त्याच्यामुळे तू हे केल्याशिवाय तू जगू शकत नाहीस. पण आईवडिलांचं समाधान तू केलंस की नोकरी नाही सोडली आहे, ती नोकरीमध्ये तू ॲडजस्ट करून गेलास, हे आईवडिलांचं समाधान झालं, हे सुपरफिशियल सोल्युशन झालं. आणि त्यानंतर तू मात्र तुझे स्वतःच्या कोर व्हॅल्यूज काय आहेत की तुला स्वतःला कोर आतून काय करायचं हे तू विसरून गेलास, त्याच्यामुळे हे सगळे निद्रानाश किंवा अँझायटी हे सगळं होतं. तर ही झाली एक केस. पण मला सांगायचं एक हे होतं की आपल्याला बेसिकली कोरमध्ये आपल्याला आपल्या हृदयापासून काय करायला आवडतं आणि अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्ही केल्याशिवाय जगूच शकणार नाहीत, किंवा ही एक गोष्ट अशी तुम्ही शोधा की जी केल्याशिवाय तुम्ही जगू शकणार नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे ती गोष्ट अशी पाहिजे की ज्याच्यातून तुम्हाला थोडा का होईना आर्थिक लाभ मिळायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला समजा मनापासून रील्स बघायला आवडतंय पण त्यातून तुम्हाला काही आर्थिक लाभ होणार नाहीये. पण तुम्हाला जर झाडं लावायचे, तुम्हाला जर ॲक्टिंग करायची, तुम्हाला जर गाणं म्हणायचं, तर त्यातून तुम्हाला काही आर्थिक उत्पन्न झालं तर चांगलंच आहे. आणि तिसरा क्रायटेरिया म्हणजे तुम्हाला त्यातून समाजाला काहीतरी द्यायचंय, समाजाचं काहीतरी हित ज्याच्याने होईल असं काहीतरी तुम्हाला शोधायचंय. म्हणजे उद्या तुम्ही जर म्हणाल की मला खिडकीमध्ये बसून फक्त बाहेर जाणारा येणारा रस्ता बघायला आवडतो, किंवा मला सिनेमे बघायला आवडतात, किंवा मला फक्त गाणे ऐकायला आवडतात, तर हे चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही गाणे ऐकल्याशिवाय जगू शकत नाही किंवा तुम्ही थोडा वेळ शांत बसल्याशिवाय जगू शकत नाही. पण यातून आर्थिक प्राप्ती काय होणार आहे? तर कदाचित काहीच होणार नाही. कदाचित त्यातून तुला समाजासाठी तुम्ही काही देणार आहात का? तर काहीच देणार नाही. पण जेव्हा तुम्ही तुमचं गाणं ऐकणं हे चार इतर लोकांना गाणं ऐकायला मदत करता, त्यातून त्यातलं सौंदर्य सांगायचा प्रयत्न करता, तुम्हाला झाडं लावायला आवडत असतील तर तुम्ही काहीतरी सार्वजनिक ठिकाणी झाडं लावता, किंवा कोणाला तुम्ही वृक्षारोपण कसं करायचं याचे धडे देता, किंवा तुम्हाला आणखी रील्स करायला आवडत असतील तर तुम्ही इतरांना प्रशिक्षण देता. तर ह्या गोष्टी एकाच वेळेस तुमचं पॅशन पण आहे, त्यातून तुम्हाला आर्थिक उत्पन्न पण मिळतं आणि त्यातून तुम्ही समाजाचं काहीतरी हित पण करता आणि समाजाचं इकोसिस्टीम, इकॉनॉमिक्सची सिस्टीम कुठेतरी याला चालना देता. अशी गोष्ट जर तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला कधीही अँझायटी होणार नाही, तेव्हा तुम्हाला चिंता वाटणार नाही, तेव्हा तुम्ही ओव्हरथिंक करणार नाही, तेव्हा तुम्ही प्रोक्रॅस्टिनेट करणार नाही. कारण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पॅशनशी आणि मुख्य आनंदाशी निगडीत आहेत.
Thank you.
Welcome.